बाहुबली येथील बालविकास मंदिर बाहुबली शाळेत वार्षिक क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन उत्साहात संपन्न झालं. कार्यक्रमाच्या प्रारंभी विद्यार्थ्यांनी शिस्तबद्ध संचलन करून उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं. यावेळी नेमिनाथ खोतळे, शैलजा शेटे, समृद्धी भोयटे यांच्या हस्ते क्रीडा ध्वजारोहण व दीपप्रज्वलन करून स्पर्धांचं अधिकृत उद्घाटन करण्यात आलं. उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुण्यांनी क्रीडेमुळे विद्यार्थ्यांमध्ये शिस्त, संघभावना, आत्मविश्वास व आरोग्यपूर्ण जीवनशैली विकसित होते असं मार्गदर्शन केलं. शाळेत मुख्याध्यापकांनी आपल्या मनोगतातून क्रीडा व शिक्षण यांचा समतोल साधण्याचं महत्त्व अधोरेखित केलं. या क्रीडा स्पर्धांमध्ये धावणे, उंचउडी, लांब उडी, रिले, थ्रोबॉल, खो खो तसेच विविध वयोगटातील मैदानी खेळांचा समावेश आहे. विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहानं सहभाग नोंदवला असून शिक्षक व पालकांची उपस्थिती कार्यक्रमाला लाभली. यावेळी चेअरमन तातासो अथने, राजकुमार भोसे, सरपंच राजू खोत, शुभांगी कोले, सुनीता पाटील, पत्रकार विनोद शिंगे उपस्थित होते. कार्यक्रमाचं स्वागत माजी सरपंच प्रकाश पाटील, सूत्रसंचालन पूनम लांडे, प्रास्ताविक गोमटेश बेडगे यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन शाळेच्या क्रीडा शिक्षकांनी केलं. स्पर्धांच्या यशस्वी आयोजनासाठी शाळेच्या शिक्षक वर्गानं विशेष परिश्रम घेतले. मराठी एस न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगेंसह कॅमेरामन अतुल कसबेकर.